च्या बाबतीमध्ये आपण IITचा रिपोर्ट घेतलेला आहे. पहिलं तर गळतीमुळं बोगद्याला धोका काहीच नाही आहे, हे आपण सगळ्यांनी लक्षात घ्यावं. दुसरं, थोडंफार जे पाणी येते त्याचं आता ग्राउटिंगची वगैरे कामं आपण सुरू केलीत. थोडं काय होतं आहे, नॅचरल जे काही हे आहे त्यामुळं जरा पाणी वगैरे हा प्रकार होतो आहे आत, तर त्याचं ग्राउटिंग करून आपण पाणी लवकरात लवकर जी गळती आहे ती थांबवतो आहे. पण त्याच्यात पण जे थोडंफार टनलला परमिसेबल लिमिट आहे पाण्या म्हणजे गळतीचं, त्या लिमिटमध्ये आहे. मग आपण काय फार काय त्याला कुठं काय पडझड होईल वगैरे असं नाही आहे विषय, पण तरी जी होती आहे ती गळती लवकर थांबवू. तर राहिला विषय चिपळूणचा जो काही कॉन्ट्रॅक्टरचा हलगर्जीपणाचा आपण बोलला, तर त्याप्रमाणे आमचे NHC अधिकारी आहेत माझ्याबरोबर, पण कॉन्ट्रॅक्टरला परत एकदा आपण कडक सूचना देऊ की बा अशा पद्धतीनं नागरिकांच्या जीवाशी खेळण्याचं काम त्यांनी करू नये. त्याला जी काय असेल ते समज पण दिली जाईल आणि शक्यतो जो इंजर झाला आहे मुलगा त्याला मदत काही कॉन्ट्रॅक्टरकडनं जी काही देता येईल ती द्यायच्या सूचना.